मंडळी, महायुती सरकारमधील आणखी 7 ते 8 मंत्री घरी जाणार आहेत. भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात भाजपच हत्यारे पुरवत आहेत, असा गौप्यस्फोट ठाकरे गटाचे शिवसेना खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत केला. महायुती सरकारच्या 100 दिवसात एक बळी गेला आहे. 6 महिने थांबा, आणखी एक बळी जाणार आहे, असा मोठा मोठा गौप्यस्फोट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केल्याने मोठी खळबळ माजली. त्यांच्या या विधानाची सध्या चर्चा सुरू असतानाच संजय राऊत यांनी तर आणखी मोठा दावा केला आहे. 7 ते 8 मंत्री या सरकारमध्ये आहेत, त्यांनी या महाराष्ट्राचे वातावरण खराब केले, त्यांचा बळी जाणार, त्यासाठी भाजपाचेच काही जण मदत करत असल्याचा दावा राऊत यांनी केला. यावेळी बोलताना त्यांनी जयकुमार रावल यांच्यावरही टीका करत अनेक आरोप केले. जयकुमार रावल अत्यंत भ्रष्ट कारभार करणारे मंत्री आहेत. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांची जमीन रावल यांनी लाटली. राष्ट्रपतींची जमीन लाटण्यापर्यंत त्यांची हिंमत गेली. हायकोर्टाने त्या लूटमारीवर ताशेरे ओढल्याचे राऊत म्हणाले. अशा मंत्र्यांचे बळी जाणारच आहेत आणि हे बळी घेण्यासाठी आम्हाला भारतीय जनता पक्षाचे काही लोक हत्यारे पुरवत आहेत, असा गौप्यस्फोट राऊतांनी केला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.